26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
चोरी करणारा पलूस येथील युवकास 3 वर्ष सश्रम कारावास, पलूस न्यायालयाने सुनावली शिक्षा. पलूस येथील एका कापड दुकानाचे नुकसान व चोरी प्रकरणी येथील IAYA Khan न्यायालयाने एकास दोषी ठरवत 3 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व 4000 दंड व दंड न भरल्यास 1 महिना साधा कारावास शिक्षा पलूस न्यायालयाने सुनावली आहे. रोहित अशोक कांबळे वय 32 राहणार पलूस असे आरोपीचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, फिर्यादी विजय रामचंद्र नलवडे राहणार पलूस यांचे दी रेमंड शॉप हे कपड्याचे दुकान आहे. त्यांच्या दुकानात आरोपी रोहित कामाला होता. काही कारणामुळे नलवडे यांनी रोहितला रागावले, तो काम सोडून गेला. त्यानंतर रोहित याने 9 ते 10 मार्च 2013 या कालावधीत फिर्यादीच्या दुकानचा छताचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला. त्याने दुकानात कपड्यावर रंग टाकून 5 लाख रुपयाचे नुकसान केले. तसेच कपडे, परफ्यूम, बेल्ट, सॉक्स, पाकिट व रोख 1700 रुपये चोरून नेले होते.